नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? सगळे मजेत राहा, आनंदी राहा. सो आज पुन्हा एका महिन्यामध्ये दुसऱ्यांदा मी एक्सप्रेस हायवे वरती आलो आहे आणि एकाच महिन्यात ही माझी तिसरी एक्सप्रेस हायवेची ड्राईव्ह आहे. आपली पहिली ड्राईव्ह झाली ही समृद्धी महामार्गावरती आणि माझी शेवटचा जो ब्लॉग झाला तो आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचा. आणि आज पुन्हा मी आहे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती. तसा ह्या हायवेवरती मित्रांनो राईड करायला किंवा ड्राईव्ह करायला, राईड तर अलाउड नाहीच आहे, पण ड्राईव्ह करायला थोडंसं कॉस्टली पडतं. पण ह्या हायवेची एक चांगली वैशिष्ट्य असं आहे की जर इथे आजूबाजूला आपल्याला ओव्हरस्पीड करणारे वगैरे असे खास कोणी भेटले नाही ना, तर या हायवेला आपण मनसोक्त ड्रायव्हिंगचा आनंद घेऊ शकतो. म्हणजे प्रॉपर बोलतात ना, एक रिलॅक्स माइंडमध्ये आपली गाडी क्रूज करते, 70-80 मध्ये गाडीमध्ये मस्त आपल्या आवडीचं म्युझिक चाललं आहे आणि आपण क्रूज करत आहोत. सो हा हायवे क्रुझिंग ज्यांना आवडते किंवा ज्यांना एक लॉंग ड्राईव्ह आवडते त्यांच्या दृष्टिकोनातून मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे हा खूप भन्नाट आहे. कधी कधी ट्रॅफिकचा इश्यू होतो इथे, आता ते आपल्याकडे लोकसंख्या तेवढी असल्यामुळे त्याला आपण काही करू नाही शकत, पण एकंदरीत लॉंग ड्राईव्हचा आनंद पुरेपूर हा हायवे आपल्याला देतो. सो आज पुन्हा मी याच हायवे वरती आहे. सो आजचं आपलं डेस्टिनेशन हे एक फॅमिली पॅक डेस्टिनेशन आपण बोलू शकतो. जर आपण आपल्या फॅमिलीमध्ये यंग असेल किंवा आपल्या फॅमिलीमध्ये वयस्कर असतील किंवा एक मिड म्हणजे ज्यांना आठवडाभर जे काम करून थकले असतील त्यांना निवांत पाहिजे, तर या सगळ्यांसाठी एक फॅमिली पॅक डेस्टिनेशन आज आपण जाणार आहोत. सो आज आपण जाणार आहोत हडशी येथील श्री सत्यसाई बाबांच्या मंदिरामध्ये आणि त्या मंदिरा शेजारी एक ॲडव्हेंचरस पार्क आहे आणि बाकीही इतर ऍक्टिव्हिटीज आहेत. सो आता चला पटकन जाऊया आपल्या स्पॉट वरती आणि आता आपण या हायवे वरती आहोत. सो आधी या हायवेचा मनसोक्त आनंद घेऊया. Let's go. So आता आपण पोहोचलो आहे श्री सत्यसाई पांडुरंग क्षेत्र हडशी इथे. सो पुण्याच्या दिशेने येताना ही कमान आपल्याला डावीकडे भेटते आणि मुंबईच्या दिशेने येताना उजवीकडे. सो इथपर्यंत यायचा रस्ता हा खरंच खूप चांगला आहे, कसलाही अडथळा वगैरे नाही आहे. आणि मुख्य म्हणजे जर पुण्याच्या दिशेने आपण या इथे येत असाल तर आपल्याला मध्ये महाराष्ट्रातलं एक खूप फेमस गाव ते म्हणजे मुळशी गाव आपल्याला लागतं. आणि जर मुंबईच्या दिशेने आपण येत असाल सो पवना डॅम व पवना लेकचा जो सगळा परिसर आहे जिथे कॅम्पिंग वगैरे होतं तिकडनं पुढे आपल्याला या डेस्टिनेशनकडे यायचं आहे. सो आता पटकन जाऊया आपल्या स्पॉटकडे.
सो आता आपण फायनली आपल्या डेस्टिनेशन वरती पोहोचलो आहे आणि आता इथे जेवढी गर्दी व लोक दिसत आहेत ते बघून थोडंसं आश्चर्य आहे, कारण येताना टर्न घेतला आम्ही जेव्हा पुण्याच्या मार्गाने त्यावेळेला तिथे एवढी गर्दी नाही होती, पण आता इथे बऱ्यापैकी गर्दी दिसत आहे. सो आता पटकन आपली गाडी पार्क करूया आणि मग तुमच्याशी थोडंसं बोलतो.
नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आपल्या स्पॉटवरती आलेलो आहेत. दुपारचे 1:30 वाजले आहे. मस्त पुण्यावरनं फिरत आज आपण या स्पॉटवरती आलेलो आहे. सो आता या स्पॉटचा एन्जॉय आणि आनंद घेऊया.
सो इथे आपल्याला पार्किंग फ्री आहे, ते एक बरं आहे आणि इथे पार्किंगची जागाही खूप ऐसपैस आहे, त्यामुळे आपल्याला पार्किंगचा ॲज सच असा काही प्रॉब्लेम नाही येणार. आज संडे असून इथे पार्किंगचा काही प्रॉब्लेम नाही आहे. सो आता आपण जाऊया आधी साईंच्या देवळामध्ये, त्यानंतर इथे बाकीचे अट्रॅक्शन्स आपण कव्हर करूया. सो मित्रांनो, आपण प्रत्येक कामाची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या नावाने किंवा दर्शनानेच करत असतो. सो आज इथेही आपल्याला मुख्य मंदिराच्या आधी छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर आहे. सो आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि मग पुढे प्रस्थान करू. सो मित्रांनो, आता आपल्याला समोर जे दिसत आहे हे मुख्य मंदिर आहे आणि हे 2 मजली मंदिर आहे. सो ह्याच्या पहिल्या मजल्यावरती म्हणजे वरच्या बाजूला विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे व खालच्या बाजूला एक मेडिटेशन हॉल आहे व तिकडे साईबाबांची छोटीशी मूर्ती आहे. सो त्या हॉलचं एक वैशिष्ट्य असं आहे की जेव्हा सत्यसाई बाबा हयातीत होते तेव्हा ते इथे आले होते व तिथे भक्तांना भेटले होते. सो तो आपण परिसर पाहणार आहोत. तर आता आपण पहिलं जाऊया वरती विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. आणि मित्रांनो, हा सगळा जो परिसर जिथे आता आपण आहोत हा सगळा परिसर एक सत्यसाईंचे भक्त आहेत जाधव करून, त्यांची फॅमिली आता इथे मागे बंगल्यामध्येच राहते. सो त्यांनी हा सगळा परिसर सत्यसाईंच्या प्रेमापोटी, त्यांच्या भक्तीपोटी हा सगळा परिसर त्यांनी डेव्हलप केला आहे. सो आता आपण आधी जाऊया मंदिरामध्ये, आधी तुम्हाला दर्शन देतो, मग तुम्हाला या जागेशी थोडीशी माहिती देतो. सो एकदा मनापासून होऊन जाऊ द्या, पांडुरंग महाराज की जय. सो मित्रांनो, मुख्य गाभाऱ्यामध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्यामुळे तो फुटेज मला घेता नाही आलं, पण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती खरंच खूप मनप्रसन्न करणारी आहे. सो आता आपण जाऊया खालती मेडिटेशन हॉलमध्ये. सो आपण आता आहोत मेडिटेशन हॉलमध्ये आणि आपल्या समोर ही साईबाबांची मूर्ती आहे आणि त्याच्या शेजारी जी खुर्ची आहे तिकडे श्री सत्यसाई महाराज बसले होते जेव्हा ते इथे या परिसरामध्ये आठवडाभर राहायला आले होते. सो ह्या जागेची गोष्ट अशी आहे की मित्रांनो, एक जाधव नावाचे भक्त आहेत ज्यांना इथे जाधव सर म्हणून ओळखतात. सो त्यांनी हा सगळा परिसर श्री सत्यसाईंच्या भक्तीपोटी, प्रेमापोटी डेव्हलप केला आहे व त्यांनी सत्यसाईंना इथे बोलवले आणि जोपर्यंत सत्यसाई महाराजांनी प्रत्यक्ष या वरच्या आपले जे विठ्ठलाची मूर्ती आहे त्याची प्राणप्रतिष्ठा नाही केली किंवा या सगळ्या जागेला जोपर्यंत त्यांचे पाय नाही लागले, तोपर्यंत हा सगळा परिसर बंद होता. जेव्हा सत्यसाई महाराज इकडे आले, इकडे राहिले, त्याच्यानंतर हा सगळा परिसर लोकांसाठी खुला करण्यात आला. सो आता इथे एक महत्वाची गोष्ट अशी आहे मित्रांनो की इथे मेच्या शेवटी एक उत्सव असतो, कारण मेच्या शेवटलाच श्री सत्यसाई महाराज इकडे आले होते, त्यामुळे त्या दिवसाला साजरा करण्यासाठी दरवर्षी इथे एक इव्हेंट केला जातो. सो तो इव्हेंट आता मेच्या शेवटी आहे, म्हणजे जर मी आठवड्याभराने इथे आलो असतो तर तो इव्हेंट मला कव्हर करता आला असता. पण सो नेक्स्ट वीक आता इथे हा शेवटला हा इव्हेंट होणार आहे आणि त्या इव्हेंटमध्ये या मंदिराच्या मागे एक महल सारखं घरासारखं बांधलं आहे, जिथे श्री सत्यसाई महाराज राहिले होते जेव्हा ते इथे आले होते. सो त्या फक्त तेवढ्या काळासाठी भक्तांना त्या परिसरामध्ये किंवा त्या महलामध्ये जायला परमिशन असते किंवा तो महल आपण जाऊन बघू शकतो. बाकी वर्षभर तो महल बंदच असतो, तिथे कोण राहत नाही, फक्त देखभालासाठी जे लोक असतात ते असतात. सो तुम्हाला आता मी लांबून तो महल कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवतो आता. सो आता हे जे आपल्याला झाडाच्या पलीकडे जे दिसत आहे महलासारखं, ते महल आहे जी सत्यसाई महाराजांसाठी खास बांधलं होतं, जिथे आठवडाभर श्री सत्यसाई महाराज राहिले होते आणि त्यानंतर तिथे वास्तव्यास कोणी नाहीये, फक्त तिकडे काळजी घ्यायला केअरटेकर वगैरे आहेत व वर्षातनं फक्त आठवडाभरासाठी ते लोकांसाठी ओपन केलं जातं. सो आता आपण जात आहोत आपल्या पुढच्या आकर्षणाकडे आणि ह्याचं नाव आहे sant darshan. सो हेही एक थीम बेस्ड टाईप प्रोजेक्ट आहे इथे आता. सो बघू आता इथे आतमध्ये आपल्याला काय पाहायला भेटतं ते. सो ही आहे तिकीट मित्रांनो, 200 रुपये ही मोठ्यांची तिकीट आहे आणि 100 रुपये जर 10 वर्षाखालचं आपल्याकडे लेकरू असेल तर. सो आता हे इथे बोर्डावरती तिकीट लिहिलेली आहे आणि आता आपण प्रवेश करूया आतमध्ये. सो गणेश कुंभार आर्ट्स उरुळी कांचन असं आहे. सो याचं नाव sant darshan आहे. सो इथे I think आपल्याला वेगवेगळे संतांची स्टोरीज वगैरे असं काहीतरी पाहायला भेटेल. सो आता आतमध्ये जाऊ आणि हा पूर्ण थीम पार्क एक्सप्लोर करू. Let's go. So हे गुफेसारखं बनवलं आहे मित्रांनो वाट देण्यासाठी आणि हे टेक्स्चर वगैरे खूप सही बनवलं आहे. सो आता आपण आलो आहोत आपल्या पहिल्या आकर्षणाकडे आणि नेहमीप्रमाणे आपली सुरुवात झालेली आहे गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आणि दर्शनाने. सो ही भव्य मूर्ती आहे आणि ही असं दगडातून कोरीव काम केलेली अशी मूर्ती वाटत आहे, खूप सुंदर आहे दिसायला. सो हे आहे आता आपलं पुढचं आकर्षण, अजंता आणि एलोरा केव्सचं कार्विंग दाखवायचा प्रयत्न इथे करण्यात आलेला आहे आणि डिटेल काम खरंच सही आहे. तर जाऊया पुढे.
तर मित्रांनो, हे आहे आपलं पुढचं आकर्षण आणि हा भव्य नंदी आहे. तो आता नंदी म्हटल्यावरती समोर महादेवच असणार आणि सोबत आहेत आई पार्वती आणि बाळ गणपती. सो हे सेट खरंच मस्त बनवलं आहे. आजचे आपले पहिले संत आहेत श्री श्रवणबाळ. सो ह्यांची कथा मित्रांनो कुठच्या ग्रंथाशी निगडीत आहे हे आपल्याला माहिती आहे का? जर माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. सो ही स्टोरी खूप सही आणि मनोरंजक आहे, पण आता आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे. आता वळूया पुढे. सो हे आहेत पुढचे आपले संत, संत रविदास. सो इथे यांना चांभाराचं काम करताना दाखवण्यात आले आहे आणि त्याच्यासोबत त्यांनी त्यांच्या केसांना मागे त्यांच्या घरामध्ये जी पाळणं आहे ज्याच्यावर त्यांचे आई वडील झोपले आहेत, तर त्या केशाच्या शेंडी करून ते पाळणं हलवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपल्या आई वडिलांना एक छान झोप लागावी असा दाखवण्याचा एक सेट इथे आपल्या समोर दिला आहे. फार सही आणि डिटेलिंग वाईज फार भन्नाट आहे. आता पुढचं आपलं सेट आहे. सो हे सगळ्यात फेमस आपले संत, संत पुंडलिक महाराजांची कहाणी, जिथे त्यांनी विठ्ठलाला नारायणाला थांबायला सांगितलं कारण ते आपल्या आईबाबांच्या सेवेमध्ये व्यस्त होते. सो ती स्टोरी, त्याचा एक प्रतिकृती इथे आपल्या समोर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सेट डिटेलिंग मित्रांनो इकडे खरंच म्हणजे सेट डिटेलिंग वरती खास लक्ष देण्यात आलं आहे इथे. हे आहेत आपले पुढचे संत बाळा नामदेवांचा बालहट्ट. सो या प्रदर्शनीमध्ये आपल्याला बाळहट्टासाठी प्रत्यक्ष विठ्ठल जेवायला येतात, विठ्ठल महाराज जेवायला येतात, हा एक मेसेज आपल्याला इथे देण्यात आलेला आहे. आता पुढचे आपले संत आहेत संत जनाबाई. तर जनाबाईच्या घरी प्रत्यक्ष विठू माऊली जातात दळायला, अशी एक कहाणी आपल्याला इथे दाखवण्यात येत आहे. तो हे सगळ्या गोष्टी मित्रांनो प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहण्यासारखेच आहेत. आणि इथे जे सेटचे डिटेल आहेत, जसं आता हे पुढचा आपला सेट आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांनी जी भिंत चालवली होती त्याची एक कहाणी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे व डिटेलिंग फार भारी आहे, खूप सही. आणि हे आता पुढचा आपला संत आहे, संत आपले गोरा कुंभार. त्यांच्या घरी जेव्हा त्यांनी आपले दोन्ही हात कापून घेतले त्यानंतर प्रत्यक्ष विठू माऊली त्यांच्या घरी जाऊन कुंभाराचं काम करत होते व मडकी घडवत होते.
सो एवढे मोठे थोर संत आपल्या भूमीमध्ये होऊन गेले मित्रांनो, हे फार मोठं भाग्य आहे आपलं. आणि आता हा एक देखावा जिथे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे तुकाराम महाराजांना भेटायला जातात. सो हाही प्रसंग खूप, आणि ज्यांना ही स्टोरी माहिती असेल आणि जर तुम्हाला माहिती नसेल तर यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ असतील, ही स्टोरी नक्की यूट्यूबवरती पहा. ही जी भेटीची स्टोरी आहे ती खरंच ऐकण्यालायक आहे, खूप सही प्रसंग आहे तो. सो आता आपले पुढचे संत आहेत संत सखू. यांनी आपले प्राण विठ्ठल चरणी ठेवले. त्याचा एक प्रतिकृती आपल्या समोर दाखवण्याचा प्रयत्न इथे करण्यात आला आहे व याचंही डिटेलिंग, खालती जी मूर्ती आहे सखूची तिची डिटेलिंग फार भन्नाट आहे. सो आता आपले पुढचे संत आहेत संत श्री गजानन महाराज शेगाव. सो मित्रांनो, आयुष्यात एकदा तरी खरंच शेगावला जाऊन या, कारण इतर देवळांपेक्षा इथे जी सिस्टमॅटिक व जी शिस्तबद्ध दर्शन आहे ना ती बघण्यासारखी आहे. एकंदरीत त्या ट्रस्टची जी शिस्त आहे ती खरंच खूप सही आहे. सो आता आपले पुढचे संत आहेत संत श्री स्वामी समर्थ अक्कलकोट इथे. सो आजही माझं प्लॅन होतं लोणावळ्यातील अक्कलकोट स्वामी समर्थांच्या मठाला भेट द्यायला, पण आता इथे येता येता थोडंसं उशीर झालं. सो तो कंटेंट आपण पुन्हा कधीतरी नक्की कव्हर करणार आहोत आणि आपण स्वामींच्या भेटीला अक्कलकोटलाही लवकरच यावर्षी माझं जायचं प्लॅन आहे. सो एकदा मनापासून होऊन जाऊ द्या. श्री स्वामी समर्थ. सो आता हे पुढचे हे दोन देखावे मित्रांनो आपल्या शिर्डीच्या साईबाबांच्या आयुष्याशी निगडीत आहेत. पहिला आहे ज्याच्यामध्ये गरम टोपामध्ये साईबाबा हात घालून जेवण बनवत आहेत व त्यात शेजारी साईबाबांची पालखी जात आहे, असा एक प्रसंग आपल्यासोबत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो इथे मित्रांनो एक चांगलं आहे की इथे डिटेलिंग म्हणजे बारीक बारीक सेट डिझायनिंग वगैरे बारीक गोष्टींवरती फार लक्ष दिलेलं आहे. सो त्याबद्दल खरंच यांची प्रशंसा करायला पाहिजे, ज्यांनी कोणी हे सगळं आर्ट आपल्यासमोर साकारलं आहे. त्यांनी अगदी मनापासून हे सगळं आर्ट साकारण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे फक्त दाखवण्यासाठी किंवा लोकांसाठी हा आर्ट साकारला नाहीये. जसं आता आपल्यासमोर हे सेट आपण पाहू शकतो, तिथे विठ्ठल माऊली आपली प्रत्यक्ष उभी आहे आणि त्यांच्या खांद्यावरती व हातावरती आपले संत आहेत व मागे सगळे त्यांचे भक्त आहेत. कुठेतरी एक वारी निघत आहे आणि त्या वारीमध्ये प्रत्यक्ष आपली विठू माऊली आहे असं दाखवण्याचा प्रयत्न इथे करत आहे आणि हे खरंच पाहण्यासारखं आहे. सो मित्रांनो, हे आहे आपलं पुढचं आकर्षण आणि या आकर्षणामध्ये आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे विविध संत होऊन गेले त्या संतांची एक मूर्ती दगडातना कोरीव दाखवण्याचा एक प्रयत्न झाला आहे. इथे आता गौतम बुद्ध आहेत, आधी शंकराचार्य होते, त्याआधी इस्कॉनचे फाउंडर होते, त्यानंतर आता हे आपले स्वामी विवेकानंदांचे गुरु आहेत व पुढे येशू मसीह आहेत व हे सगळे मूर्ती इथे दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि इथे मित्रांनो या जागेचं एक वैशिष्ट्य मी सांगेन की इथे डिटेलिंग वरती खास लक्ष देण्यात आलेलं आहे. सो आता आपल्या समोर जी साईंची मूर्ती आहे भव्य दिव्य, हीही तशीच दिसायला अप्रतिम मूर्ती आहे.
सो आता हे आपलं पुढचं आकर्षण आहे मित्रांनो, त्याचाच एक भाग आहे. या आकर्षणामध्ये आपल्याला शिव व शक्ती यांचे जे विविध रूप आहेत, म्हणजे आपले शिवशक्तीचे अर्धनारी नारेश्वर असेल, त्यानंतर दुर्गा असेल, काली असेल, त्यानंतर नटराज आपली देवी महादेवाचं जे अवतार आहे ते आहे. सो असे सगळे मूर्ती आपल्या समोर दाखवण्याचा एक प्रयत्न आहे. आणि हे इथेही तेच आहे मित्रांनो, डिटेलिंग फार भन्नाट आणि हे खरंच पाहण्यासारखं आहे. आता इथे पाण्याचा मिस्ट सोडलाय, त्यामुळे आपल्याला व्हिडिओमध्ये थोडंसं पाण्याचा ते मिस्ट येत असेल, पण खरंच या जागेला एकदा आपण फॅमिली सोबत नक्की एक प्रॉपर बोलतात ना, एका दिवसामध्ये माइंड रिलॅक्स करून आपण आपल्या फॅमिलीतले सगळे एन्जॉय करू शकतो, असा हा एक स्पॉट आहे. सो आता वळूया आपल्या पुढच्या आकर्षणाकडे. सो मित्रांनो, sant darshan थीम पार्क या थीम पार्कचं हे शेवटचं आकर्षण आहे. हे लहान मुलांचे सगळे आपले आवडते कार्टून्स, त्यांचे स्टॅच्यूज आहेत व इथे बसायला जे खुर्ची केली आहे तेही अप्रतिम आहे. सो आता आपण जाऊया ॲडव्हेंचरस पार्क आणि तिथली थोडीशी माहिती तुम्हाला देतो मी. सो मित्रांनो, हे जे फळ आहे इथे आपल्याला पूर्ण ॲडव्हेंचरस पार्कमध्ये इथे काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत व काय काय वेगवेगळे प्रकार आपल्याला इथे एन्जॉय करायला भेटणार आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती व प्रत्येक पार्टचं किती किंमत आहे ती सगळी माहिती आपल्याला इथे पाहायला भेटते. सो इथे मित्रांनो फॅमिलीच्या प्रत्येक मेंबरसाठी काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटीज आहेत. आपण फॅमिली टाइम एक बऱ्यापैकी या जागेवरती आपण एन्जॉय करू शकतो. जसं आता आपल्या समोर हे रोपवे आहे. सो हा रोपवे लहान मुलांसाठी व मोठ्यांसाठी आहे. सिमिलरली इथे आपण रोप सायकलिंग करू शकतो, म्हणजे धाग्यावरनं एका सायकल आपण चालवू शकतो, तोही प्रकार इथे आहे. सो असे सगळे खूप भन्नाट प्रकार मित्रांनो इथे आहेत. एक प्रॉपर संडे आपण फॅमिली सोबत या जागेवरती एन्जॉय करू शकतो. तर संडे सकाळी आपण जर मुंबईवरनं येत असाल तर संडे सकाळी जर आपण इथे आलो तर आरामात दुपारी जेवून बिवून प्रॉपर संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत आपण घरी जाऊ शकतो. वन डे साठी हे आयडियल आणि परफेक्ट स्पॉट आहे. आणि तेवढंच नाही, जाताना आपल्याला pawna लेकचा हा सुंदर दृश्यही आपल्याला एन्जॉय करायला भेटतो. मध्ये आपण एखाद्या हॉटेलमध्ये चहाची एक आवडती सिप घेऊन आपण ह्या लोकेशन एन्जॉय करू शकतो. खूप सही स्पॉट आहे. सो आता क्षणभर या जागेची, या मस्त व्ह्यूचा आनंद घेऊया आणि मग वळूया आपल्या खर्चाच्या पाठीवरती. सो ही आहे मित्रांनो आजची आपली खर्चाची पाटी. सो आजचं जे माझं एकूण डिस्टन्स होतं माझ्या घरापासून हडशी हे 148 किलोमीटर होतं. सो आज माझ्या गाडीमध्ये थोडंसं फ्यूल बाकी होतं आणि थोडंसं पेट्रोलही होतं. सो आजचा जो माझा फ्यूलचा खर्च होता ना, हा थोडासा कुठेतरी वाचला. मला 450 रुपयाचाच CNG भरावी लागली आणि एकूण जर पेट्रोल आणि फ्यूलचा खर्च जर मी तुम्हाला म्हटलं ह्या ड्राईव्हमध्ये तर 1175 रुपये झाला. खालती मायलेज तुम्ही पाहू शकता. आणि इथे त्याचा इतर खर्च हा आहे की तिथे sant darshan करून जो थीम पार्क आहे त्याचा 200 रुपये पर पर्सन एंट्रन्स आहे.
मित्रांनो, हे तुम्ही खरंच अनुभवलं पाहिजे. जर तुम्हाला संतांची थोडीशी आवड असेल किंवा एक वेगळा काहीतरी तुम्हाला अनुभव करायचा असेल तर हे तुम्ही नक्की तिथे पाहिलं पाहिजे. हे 200 रुपये खरंच वर्थ आहे. आता पुढचं जे आहे ते ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी. आता हे थोडंसं कॉस्टली आपल्याला पडू शकतो, कारण ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी हे तिथे प्रत्येक ॲक्टिव्हिटीचं वेगळं कॉस्ट आहे. सो त्यामुळे हे थोडं कुठेतरी आपल्याला एक कॉस्टली पडू शकतो. सो हे आपण थोडंसं एक प्लॅन केलं पाहिजे. याचं मी तुम्हाला एक पर्सनल सजेशन असं देईन की जाताना आपण मुंबई पुणा हायवे आहे, जो एक्सप्रेस हायवे आहे तो मिस करू शकता. तिथे आपण 250 रुपये थोडेसे स्पेअर करू शकतो आणि ते 250 रुपयाचा आपण अजून एक राईड तिकडे एन्जॉय करू शकतो, कारण एनिवेज आपल्याला लोणावळ्यानंतर तो हायवे सोडायचा आहे. आणि इदर वे संडेला जर आपण सकाळी निघतो तर जो आपला जुना हायवे आहे त्याला लोणावळ्यापर्यंत आजचं जास्त काही ट्रॅफिक नाही भेटत. प्लस तुम्हाला एक ॲडव्हेंचर, एक बोलता ना, एक ॲडव्हान्स पॉईंट हाही भेटतो की लोणावळ्याला सध्या सगळे स्पोर्ट्स बायकर सगळे तिकडे जात आहेत. जो औरा त्यांचा एक पारंपरिक स्पॉट होता तिथे पालघर रस्ता खराब असल्यामुळे सगळे स्पोर्ट्स बाईक रायडर मुंबईचे वेस्टर्न, सेंट्रल, इव्हन ठाण्यापासूनचे सगळे रायडर हे सध्या लोणावळ्याला त्यांचं get together, weekend get together करत आहेत. तर तुम्हाला त्या पट्ट्यावरती तर तुम्ही संडे सकाळचे निघालात तर तुम्हाला जाताना मस्त स्पोर्ट्स बाईक, खूप सारे स्पोर्ट्स बाईक म्हणजे हार्लीज पासून जे तुम्ही नाव घ्या तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि लोणावळ्याला सकाळी मस्त घाटावरती चाय प्यायची मजाच अलग आहे. सो मित्रांनो, आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या काळामध्ये चॅनलवरती असं मस्त मस्त मनोरंजक कंटेंट येणार आहे. धन्यवाद.